गुलमोहर रोडवर मोफत सर्व रोग निदान शिबिर संपन्न. गुलमोहर रोडवरील आनंद विद्यालय येथे मोफत सर्वरोग निदान शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. नगरसेवक योगीराज गाडे यांच्या पुढाकाराने साईमाऊली हॉस्पिटल आणि अंजली चष्मावाला यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. सकाळी 10 वाजताच परिसरात नागरिकांची मोठी गर्दी दिसू लागली आणि नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया नोंदणी, गुडघेदुखी, सांधेदुखी तपासणी तसेच सर्वसाधारण आरोग्य निदानासाठी शेकडो नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांनी वॉर्ड 3 मध्ये असा उपक्रम नेहमी हवा अशी भावना व्यक्त केली. संपूर्ण व्यवस्थापन सुरळीत आणि लोकाभिमुख झाल्यामुळे योगीराज गाडे यांच्या या उपक्रमाबद्दल वॉर्डमध्ये ज्येष्ठ नागरिक व महिलांनी कौतुक केले. अशाच आरोग्य सेवा आपण पुढेही सुरू ठेवणार असल्याचे योगीराज गाडे यांनी सांगितले.
DN24 Nagar न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.